एकलव्य नगर, शबरीमाता नगर व बाजारतळ येथील आदिवासी वस्तीमध्ये शेकडो आदिवासी बांधव वास्तव्यास आहे. मात्र या भागात आजपर्यंत कुठल्याच प्रकारचा मूलभूत विकास झालेला नसल्याची खंत स्थानिकांनी व्यक्त केली आहे. पूरस्थितीमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले असून सरकारी पातळीवर कोणतीही ठोस मदत मिळालेली नाही, अशी तक्रार रहिवाशांनी केली आहे. रेशन कार्ड, जातीचे दाखले यासह विविध शासकीय योजनांचा देखील लाभ त्वरित मिळावा, अशी मागणी यावेळी आदिवासी बांधवांनी तहसीलदार आबा महाजन यांच्याकडे केली आहे.
आज तहसील कार्यालय येथे माननीय तहसीलदार साहेब यांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. आदिवासी भटक्या विमुक्त जाती जमाती महासंघाच्या वतीने अंदरसूल येथील या पूर्व ज्यावेळेस पूर आला नदीला मागच्या पंधरवाड्यामध्ये, त्यावेळेस या आमच्या आदिवासी लोकांचे संपूर्ण कुटुंबाचे कुटुंब या ठिकाणी वाहून गेले आहेत. म्हणजे त्यांचे घरातले जे काही साहित्य होते, संसार उपयोगी जे काही वस्तू होत्या, या संपूर्ण वाहून गेल्या आहेत. तर काही लोकांचे इथं पंचनामे झाले आहे, काही लोकांचे पंचनामे झाले आहे. शासनाला माझी एवढीच विनंती आहे का लवकरात लवकर यांना मदत कशी मिळावी आणि यांचं पुनर्वसन कसं होईल, यांना घरकुल योजना कशी मिळावी किंवा इतर घरकुल योजना असतील, यांना निर्धार योजना असतील आणि लवकरात लवकर शासनाने या ज्या मागण्या आहे या पूर्ण कराव्यात. या ठिकाणी मी आपणास या ठिकाणी तहसीलदार साहेब यांना मी विनंती करीत आहोत.